श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री दत्तराज पतसंस्थेचा विस्तार वाढत चालला असून लवकरच शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर आणि नांदणी गावात दत्तराज पतसंस्थेच्या नवीन शाखा सुरू होणार असून संस्थेनं 50 कोटी ठेवींचा टप्पा ओलांडला असून 100 कोटींकडे संस्थेची वाटचाल सुरू असून चालू वर्षी सभासदांना 12% लाभांश देणार असल्याचं चेअरमन हर्षद पुजारी यांनी सांगितलं. श्री दत्तराज पतसंस्थेची 28वी वार्षिक सर्वसाधारण सभा नृसिंहवाडी येथील हॉटेल मंगलम येथे संपन्न झाली. अध्यक्षस्थानी सतीश खोंबारे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून गुंडो पुजारी होते. संस्थेचा आढावा ग्राफिक्सद्वारे पाहूया. सभासद 1859, एकूण ठेवी 67.79%, कर्ज 50.55 कोटी, एकूण व्यवसाय 120 कोटी, ऑडिट वर्ग अवर्ग कायम आहे, तर एकूण 4 शाखा आहेत. लाभांश 12% दिला गेला आहे. दरम्यान सभेपुढील विषयपत्रिकेचं वाचन सचिव शशिकांत कोडणीकर, मृणालिनी गुळवणी, अवंती पुजारी यांनी केलं. तर अनंत पुजारी, मीरा पुजारी, PR Jamkhindikar, Abhijit Jagdale, Sandeep Wadikar, Gundo Pujari, Ramesh Mithare यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी सभेचे अध्यक्ष सतीश खोंबारे म्हणाले की अशोकराव पुजारी यांनी सुरू केलेल्या पतसंस्थेचा कारभार हर्षद पुजारी यांनी अत्यंत प्रामाणिकपणे व निष्ठेने करतायत. याहीपुढे संस्थेचा विकास विविध शाखेच्या माध्यमातून होत राहू दे, यासाठी लागेल ते सहकार्य आपण करू असं सांगितलं. या सभेप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच सर्व संचालक आणि सर्व शाखांचे सल्लागार मंडळी, संस्थेचा सर्व सेवक वर्ग आणि मोठ्या प्रमाणात सभासद वर्ग उपस्थित होते. संचालक स्मिता मुडशिंगे यांनी आभार मानले, तर सभेचं सूत्रसंचालन शेखर विभुते यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.